नमस्कार सर.
नमस्कार.
माननीय उपमुख्यमंत्री महोदय नमस्कार. माझे नाव स्नेहल योगेश सिसोदे. मी प्रताप महाविद्यालयातील 11वी सायन्सची विद्यार्थिनी. सर, माझा तुम्हाला असलेला क्वेश्चन असा आहे की आपण मुलींसाठी मोफत शिक्षण ही योजना जाहीर केली, त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार. परंतु सर, यामध्ये तुम्ही वसतिगृह, खाण्याची सोय, क्लासेस हे तुम्ही मोफत केले आहे का हे अद्याप स्पष्ट नाही. कारण शिक्षण जरी मोफत झालं तरी सर मिडल क्लास फॅमिलीमधनं मुलांपेक्षा मुलींना माघार आधी घ्यावी लागते, तर मग ते वसतिगृह वगैरे या पैशांमुळेच त्यांना मागे राहावे लागतं. सर प्लीज तुम्ही याविषयी आम्हाला काही सांगा.
त्यामध्ये आपण निर्णय घेतलेला आहे, ओबीसी मुली असतील, ओपन कॅटेगरीतल्या मुली असतील, मुलं असतील, ह्याच्यामध्ये दररोज त्यांना जर हॉस्टेल आमचं लेडीज किंवा जेंट्स कुठं अवेलेबल नसेल तर शहरी भागामध्ये त्यांना किती 60,000 रुपये आपण देतो ना, 60,000. हा स्वाहार ती एक योजना आणलेली आहे आणि त्याच्यामध्ये सुहार योजना म्हणून त्या योजनेचं नाव आहे. आणि जर त्यांच्या आईवडिलांची त्या शहरामध्ये त्या मुलीला ठेवण्याची ऐपत नसेल तर ते तेवढी आम्ही पैसे देतो सरकारकडनं. आणि जेवणाचे पण आता मला वाटतं पैसे वाढवलेले आहेत. आत्ताच मधी ह्या संदर्भातली माझ्याकडे फाईल आलेली होती आणि 2 का किती महिन्यापूर्वीच मी ह्याच्यामध्ये सगळ्या समाजातल्या मुला मुलींच्या करता जोपर्यंत हॉस्टेल बांधली जात नाही, जे हॉस्टेल बांधली गेलेली आहे तिथं तर आम्ही त्या हॉस्टेलमध्ये त्यांना ऍडमिशन देतो, परंतु जर ती जास्तीची संख्या होत असेल तर त्यांना सुहारमध्ये आम्ही मदत करत असतो, राहण्याचे पैसे देत असतो, जेवणाचे पैसे देत असतो.
धन्यवाद सर.
धन्यवाद.
रिंकू साळी, रिंकू साळी फार्मसीची विद्यार्थिनी आहे.
अरे तुम्ही नका जाहीर करू, त्यांना विचारायचं असेल तर विचारू द्या, इथनच यादी चालली तुमची तर.
नमस्कार मंत्री महोदय.
नमस्कार.
माझे नाव गायत्री कैलास पाटील. मी पदवी तृतीय वर्षातील राज्यशास्त्र विभागाची विद्यार्थिनी आहे. तर खानदेश ही साने गुरुजी यांची कर्मभूमी आहे आणि या भूमीवर आदिवासी लोकसंस्कृती व साहित्य मोठ्या प्रमाणावर उपलब्ध आहे. यावर अधिकाधिक संशोधन करण्याकरिता शासनाकडून महानायक बिरसा मुंडा अध्ययन व संशोधन केंद्र प्रताप महाविद्यालय स्थापन व्हावे अशी आमची छोटीशी मागणी आहे आणि ती आपण लवकरच पूर्ण कराल याची आम्हाला खात्री आहे.
बर बर, तुझी खात्री मी ती नोंद घेतलेली आहे. तू काही वक्तृत्व स्पर्धेमध्ये पहिली वगैरे येते का ग?
कारण आम्ही कॉलेजला वगैरे असताना जे असं बोलायचे ते नक्की वक्तृत्व स्पर्धेमध्ये पहिले दुसरे असायचे. आम्हालाही लाज वाटायची. आम्ही हात उभं राहिलो की आमचे हातपाय थरथर थरथर कापायचे. आणि इतके सुंदर पण नाही, अगं तुझं मला कौतुकच आहे त्या संदर्भामध्ये. हिचा पण विकास, कारण काय आम्हाला जर अशा प्रकारचा निर्णय घ्यायचा असेल तर संपूर्ण खानदेश डोळ्यासमोर ठेवून निर्णय घ्यावा लागतो. म्हणजे मग आपलं नंदुरबार असेल, धुळे असेल, जळगाव असेल, नगर असेल आणि आपलं नाशिक असेल. तर काय तुझं ते इतकं फटफट फटफट बोलणं चाललं तर ते थोडंसं नीट मला समजलं नाही, परंतु मी समजून घेतो आणि तू म्हणती तशा प्रकारची सोय.